श्री साई सेवा प्रतिष्ठान कोपरगाव यांच्या वतीने श्री दत्त जयंती निमित्ताने हरिभक्त पारायण विशाल महाराज खोले मुक्ताईनगर यांचे जाहीर हरिकीर्तन संपन्न झाले आहे. त्यांच्या मधुर वाणीने भाविक रमून गेले होते. श्री हबाबा विशाल महाराज खोले यांच्या हरिकीर्तनाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या हरिकीर्तनास गायनाचार्य हबब श्री शिवराम महाराज बोराडे, हबब वैभव महाराज वेलजाळी, मृदुंग वादक हबप ओमकार महाराज रायते, त्याचबरोबर हबप दशरथ महाराज उकिरडे, हबप भीमराज महाराज जाधव, हबप माऊली महाराज, ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था येवला येथील चाळीस ते पन्नास टाळकरी त्यांची साथ लाभली आहे. या प्रसंगी भव्य भंडारा देखील संपन्न झाला आहे. या प्रसंगी कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोषदादा काळे यांनी या हरिकीर्तनास उपस्थित राहून हरिकीर्तन श्रवण केले आहे. त्याचबरोबर युवा नेते विवेक भैया कोल्हे देखील या कार्यक्रमास उपस्थित राहून या भंडारा कार्यक्रमामध्ये महाप्रसादाचे वाटपास मदत करून सेवा दिली आहे. श्री साईबाबा प्रतिष्ठान कोपरगाव यांच्या वतीने महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट श्री साईबाबा तपोभूमी मंदिर या ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. दत्त जयंतीच्या शुभ प्रसंगी हरिकीर्तन व भव्य भंडारा गेल्या अनेक वर्षापासून श्री साई सेवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात येत असतो.
संपन्न करणारं हे श्री साई सेवा प्रतिष्ठान पण गेल्या सोळा वर्षांपासून अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री सद्गुरू साईनाथांचा श्रद्धा व सबुरीचा संदेश घेऊन अतिशय उत्तमोत्तम असं कामं करणारी ही सेवा प्रतिष्ठानची सर्व तरुण मंडळी आहेत. सोळा वर्षांपासून म्हणजे सोळा वर्षापूर्वी लावलेल्या रोपाचा आज खरोखर वटवृक्ष झालाय. आजपर्यंत अनेक सोहळे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही गाजावाजा न करता साईबाबांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार, या कार्याचा प्रचार आणि प्रसार ही मंडळी करते आहे. दत्त जयंतीचा गेल्या सात वर्षांपासून, तसंच जे कोविड कोरोना कोविड नाईन्टीनचं जे संकट होतं त्यावेळी सुद्धा सन दोन हजार वीसमध्ये या प्रतिष्ठाननं महाराष्ट्रातले प्रसिद्ध कीर्तनकार वैकुंठवासी माऊली महाराज, अनिल महाराज जमधडे संचलित श्री ज्ञानराज वारकरी संस्था या ठिकाणी गुरुकुलात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांबरोबर श्री दत्त जयंतीचा उत्सव अतिशय उत्तम रीतीनं साजरा केला होता. दोन हजार एकवीस साली साईनाथांच्या श्री क्षेत्र शिर्डीतील साई आश्रया या निराधार अनाथ मुलांच्या आश्रमात श्री दत्त जयंती उत्सव साजरा केला होता. सन दोन हजार अठरा साली सांगली, सातारा, कोल्हापूर येथे आलेल्या महापुरात बेघर झालेल्या कुटुंबांना एक छोटीशी मदत म्हणून श्री साई सेवा प्रतिष्ठानच्या साई सेवकांनी कोपरगाव शहरात भिक्षाझोळी फिरवून जवळजवळ तब्बल एक्कावन्न हजारांची मदत मुख्यमंत्री सहायता निधी यासाठी मान्यवर तहसीलदार यांच्या हाती चेक स्वरूपात सुपूर्द केलेली होती. श्री सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा वैश्विक सप्ताह अखंड हरिनाम सप्ताह ज्याची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे, यात सुद्धा दरवर्षी साई सेवक सेवा देण्याचं कार्य करतात. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शिर्डी येथे येणाऱ्या खानदेशातील सटाणा येथील पालखीला प्रतिवर्षी महाप्रसादाचं आयोजन श्री साई सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं केलं जातं. कोपरगाव तालुका व परिसरात होणाऱ्या प्रत्येक छोट्या मोठ्या धार्मिक कार्यक्रमात व पालखी सोहळ्यात श्री साई सेवा प्रतिष्ठानचा मोलाचा सहभाग असतो. विविध समाजोपयोगी व तसेच अडीअडचणींच्या वेळी रक्तसेवा, रक्तदानाचं हे कार्य सुद्धा श्री साई सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं होतं. दरवर्षी गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप वितरण या प्रतिष्ठानच्या वतीनं केलं जातं. श्री
आणि महेश या तिन्ही देवतेच्या उपासनेचं फळ एका उपासनेत मिळतं, अशी पद्धत आहे. जगामध्ये उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिघीही कार्याचं प्रतीक म्हणून भगवान दत्तात्रयाकडे बघितलं जातं. उत्पत्तीचं कार्य ब्रह्मदेवाकडे, स्थितीचं कार्य भगवान विष्णूकडे आणि लयचं संहाराचं कार्य भगवान शंकराकडे. आणि एका मूर्तीत, एका दृष्टीत या तिघी मूर्त्यांचा अर्थात या तिन्ही रूपाचं दर्शन आपल्याला करण्याचं सामर्थ्य त्या भगवंताकडे दत्तात्रयाच्या मूर्तीमध्ये. नाथ महाराज या अभंगाच्या द्वारा भगवान श्री दत्तात्रयाचं गोड वर्णन करतात. भगवंताची उपासना कशी करावी त्याचं वर्णन करतात. दत्त जन्माचं एक स्वतंत्र आख्यान आहे. महाराजांनी त्याचं बरंचसं चिंतन आपल्या अभंगाच्या द्वारा, आपल्या वाणीच्या द्वारा केलेलं दिसतं. या दत्तात्रयाचा अवतार का संपन्न झाला आणि कसा संपन्न झाला त्याचा विचार या अभंगामध्ये. रंगी बेरंगी बैल तेरे गुलजार हाकने वाला शैल छबीला बैठने वाला ओ भैया भैया रे ओ भैया, ऐकायला यायचं की? चल रे सर्जा, चल रे राजा, बिगी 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 डौला डौला नगाव मोठा गाणं काळ मातीत मातीत ती पण चालते, ती पण चालते. आता लावा बरं टीव्ही तुम्ही घरी. अरे बैल राहिला नाही टीव्हीला. आता बैल ऐकायचं झालं तर एवढंच शिल्लक आहे. पाटलाचा गौतमी म्हणते बैलगाडा. बाबा गौतमी, तो बैलगाडा कुठं परवडणार आहे का आपल्याला? आपण या बैलगाड्याचे उपासक आहे. आमच्या बापानं सोळाशे चौऱ्याहत्तर ला राज्याच्या भूमीत सोन्याचा नांगर हाकला. हरवलेली मानसिकता, ही जमीन आपली आहे. वाकड्या नजरेनं पाहिलं तर डोळे काढून टाकू आपण. हाका तुम्ही नागर, कसा ही जमीन. त्या काळात संदेश महाराजांनी दिला, तो संदेश पुढे जोपासला गेला. पण आता आपण इतक्या आळशी झालो की तुमच्या घरात परिस्थिती माझ्या घरापासून सांगतो, तुम्ही कार्टून लावल्याशिवाय आपली पोरं जेवायला तयार नाही, मोबाईल हातात दिल्याशिवाय तुमचं पोरग जेवत नाही का? त्याचा अर्थ असा आहे तुमचं मुलाकडे दुर्लक्ष आहे. तुम्ही अर्धा तास त्याच्या जेवणाचा काढून ठेवला पाहिजे, त्याच्याशी वार्तालाप केला पाहिजे. त्या अर्धा तासातले पंधरा मिनिट त्याला फक्त गोड बोला, त्याच्याशी बोलून त्याला प्रसन्न करा. राहिलेल्या पंधरा मिनिटात तुमचा पोरगा तुम्ही म्हणाल ते खायला तयार होईल. पण कुठे आईचं द्या, दिवसभर रिमोट असणाऱ्या बाईनं, हातात रिमोट असणाऱ्या बाईनं रात्री म्हणावं मुझे नींद नाही, मुझे चैन नाही, तू कांदे लावेले जरा वावरात, तीन दिवस झोपशील, तीन तुला उठवायला इंजेक्शन देणं पडेल. ताई उठा ना तुम्ही, का उठत नाही हो तुम्ही, काय झालं तुम्हाला? मग भूक ना मागे चबाना, नींद ना मागे बिछाना. भूक कधी पदार्थ विचारत नाही आणि झोप कधी बिछाना पाहत नाही. कष्ट कुठे? देव कष्ट करणाऱ्याच्या मागे उभा राहतो बरं का कोपरगावकर, आयत खाणाऱ्याच्या नाही. आपण खूप कष्ट करू, जसं प्रपंचात कष्टानं प्रपंच पूर्णतेला न्यावा लागतो, तशा परमार्थिक साधनेतली कष्ट नाथ महाराजांनी सांगितले. द्यावा गावा हे कष्ट आहे, हे कष्ट केले तर विसावा, त्याशिवाय विसावा नाही. विसावा पाहिजे ना, कष्ट करावं जना बाई. जात्याच्या जात्या. वीस वीस बावीस बावीस वर्षाच्या पोरी स्टेजवर नाचून काय आपल्याला तमाशा फड थोडीच निर्माण करायचंय. खरं बोललं तर सोमतं लोकांना. जेवढ्या कीर्तनाला तरुण पोरी बसले, मला सुद्धा बहीण आहे, जेवढी तरुण पोरं कीर्तनाला या एकालाही असं वाटत नाही आपली बहीण स्टेजवर नाचावी. फक्त आमचं तुमच्यावर प्रेम इतकं आहे की आम्ही तुम्हाला बोलू शकत नाही बहीण या नात्याने. आम्हाला तुम्हाला दुखावं वाटत नाही, असं वाटतं भावाला जाऊ द्या, आपली एकुलती बहीण आहे, खुश असली पाहिजे, होऊ द्या तिच्या मनासारखं. ना आम्ही तुम्हाला सहलीला थांबवलं, ना गॅदरिंगला थांबवलं, ना कॉलेजच्या कुठल्या तुमच्या आवडीला थांबवलं. तुम्हाला हवं त्या कॉलेजमध्ये टाकलं, तरी तुम्हाला इज्जत, घराण्याचं नाव, कुलाचार सांभाळता येत नाही. सामान्य अपेक्षा एवढं दिलेल्या बहिणीने बापाचं नाक सांभाळावं, फक्त त्याचा स्वाभिमान जपावा पोरीनं. तुम्हाला जर उद्या कोणी नाच म्हटलं ना, कॉलेजच्या पोरीबद्दल बोलतोय मी, छोट्या मुलींचं सोडून द्या, ते कौतुक आहे, सातवी आठवी नववी सोडून द्या, मी दहावीच्या वरच्या मुलींचं बोलतो. साध्य काय करणार आहे आपण? तुम्हाला जर कोणी म्हटलं तुला कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये नाचायचंय, तुम्ही म्हणा त्याला, या तुमच्या भावाचं विशाल महाराज खोलेचं उत्तर पाठ करून घ्या. ते शिक्षकांना सांगायला, साहेब ओ सर, नाच म्हणता मी इज्जतदार बापाची पोरगी, तुम्हाला राजमाता राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ सांगा, मी समाजाला पटवून देईन. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रताप एक ही शंभू राजा था. छत्रपती शंभू राजा समाजाला पटवून देईल. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला स्पर्श करू देणार नाही ही सिंहगर्जना करणारा राजा ज्या भूमीत जन्माला येतो, त्या नीती धैर्य संपन्न राजाची मी कन्या आहे. शिवराय समाजाला पटवून देईल. मी भर स्टेजवर सांगेल, कॉन्ट्रॅक्टर साहेब तुमचा रस्ता पाच वर्षात खराब झाला हो. बाई सिमेंट चांगलं नव्हतं, तीनशे ब्याण्णव वर्ष झाले साहेब, माझ्या राजाच्या किल्ल्याला अजून दगड पडला नाही, तुमचं बरं सिमेंट खराब निघालं, पाच वर्षात नवीन रोड बांधवावा लागतो. हो कॉन्ट्रॅक्टर साहेब, रोड बांधायला सिमेंट चांगला लागत नाही, नीतिमत्ता असावी लागते. पटवून देईल समाजाला, सांगेल मी समाजाला, मी त्या सावित्रीबाई फुलेची लेक आहे, मी त्या जिजामातीची लेक आहे, मी त्या झाशीच्या राणीची लेक आहे, मी त्या तुकोबारायांची पत्नी जिजाई तिची कन्या आहे. मी सांगेल समाजाला, फोटो काढणाऱ्या अनेक मुली पाहिल्या असतील तुम्ही, बोट वरती करून बोट गालाला लावून अनेक पोज देऊन फोटो काढणाऱ्या अनेक बाया महिला मुली तुम्ही पाहिल्या असतील. पण आवर्जून ऐका, फोटो काढायची वेळ आली त्यावेळेला माझ्या बहिणी हो, हातात भगवान महादेवाला घेणारी आणि मोगलाईच्या काळात बारा ज्योतिर्लिंगांवर सोन्याचा मुकुट चढवणारी एक बाई या देशात जन्माला आली. तिचं नाव आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. काय क्रांती केली त्या माऊली. तिच्या आपण पोरी सोळा वर्षाची एक पोरगी साडी नेसून आईकडे गेली आणि आईला म्हणते, आई मला साडी आवडते नेसायला. छान आहे बाळा, किती दिवस नेसशील? आयुष्यभर. सोळा वर्षाची बाई, ती मुलगी आई पुढे साडी नेसून जाते. साडी नेसून तिनं आपला व्यवहार, आपली दिनचर्या सुरू केली. मजल दर मजल, मुक्काम दर मुक्काम वाढत गेला. या विठ्ठल विठ्ठल.
श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने हरिभक्त परायण विशाल महाराज कोल्हे मुक्ताईनगर यांचा जाहीर हरिकीर्तन आणि तसेच आता या कीर्तनानंतर भव्य भंडारा श्री साई सेवा प्रतिष्ठान. गेल्या दोन तासापासून आपण सर्वजण मार्गदर्शनपर हे कीर्तन ऐकताय. निश्चितपणाने पूर्ण दत्त जयंती किंवा जन्मोत्सवाचा पूर्ण प्रसंग या ठिकाणी महाराजांनी त्यांच्या याच्यामध्ये सांगितलेला आहे. जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचा आशीर्वाद असाच माझ्या मागे राहावा अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वांनी महाप्रसादाचा, भंडाऱ्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय साईराम.
धन्यवाद दादा.